तर नंदुरबारमध्ये सुद्धा आरोग्य विभागाचं काम अत्यंत चांगलं आहे. सिकल सेल असेल, हिमोफिलिया असेल, वेगळ्या पद्धतीच्या लेप्रसी, TB सगळ्या तपासणी आणि आरोग्याच्या संपूर्ण ज्या काही आमच्या योजना आहेत त्या प्रभावीपणाने आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा राबवतो. तथापि ज्या पाड्यांची जाहिरात आपल्याला TVवरती ज्या पद्धतीची बातमी बघितली तसा प्रकार नेमका जिल्ह्यात कुठं आहे त्याच्याबद्दल त्याच वेळेला ती बातमी बघितल्यानंतर आम्ही आमच्या यंत्रणेला सूचना दिल्या, आदेश दिले. मला असं वाटतं की 1-2 दिवसांमध्ये त्याच्यातली वस्तुस्थिती समोर येईल. आदिवासी पाड्यांमध्ये अजूनसुद्धा एका बाजूला शासकीय यंत्रणा, अवेअरनेसची कॅम्पेनिंग, सामाजिक कार्यकर्त्यांचं प्रबोधन करण्याचं काम खूप चांगल्या पद्धतीने चाललं आहे, तरीसुद्धा जुन्या रीतिरिवाजातून अजूनसुद्धा आमचे आदिवासी बांधव काही ठिकाणी बाहेर येत आहेत. आणि त्यातलाच तो प्रकार आहे. पण त्याची दुरुस्ती करणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं, त्यांना राईट आपल्या ह्या सगळ्या एकूण आरोग्याच्या सेवांचा लाभ करून देण्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
सर, अनेक आदिवासी पाडे जे आहेत त्या या आरोग्य यंत्रणेपासून वंचित आहेत. तर अशा ठिकाणी आरोग्य यंत्रणा
की आरोग्य विभागाची यंत्रणा ही आदिवासी पाड्यांमध्ये अगदी छोट्या मोठ्या खेड्यापाड्यामध्ये जशी जाते तशीच आदिवासी पाड्यांमध्ये सुद्धा अगदी अगदी दुर्गम भागामध्ये, जंगलामध्ये सुद्धा आमचे सगळे लोक काम करतात. विशेषतः आमचे सगळे ANM असतील, आमच्या सगळ्या आशा स्वयंसेविका असतील, हे सगळेच लोक अगदी दुर्गम भागामध्ये फील्ड व्हिजिट करत असतात. दररोज त्यांच्या माध्यमातून राईट मॉनिटरिंग केलं जातं. आता हे सगळं होत असताना अजून सुद्धा त्याच्यामध्ये काही सुधारणा करायला लागेल. उदाहरणार्थ मी आपल्याला सांगेन की पलीकडच्या बाजूला नंदुरबार जिल्ह्यानंतर पलीकडे सरदार सरोवर आहे आणि सरदार सरोवराच्या पलीकडे एक 4-4,500 आदिवासी पाड्यातले लोक आहेत. त्या ठिकाणी जायचं झालं तर एकच नाव आहे. मी मध्यंतरी गेलो होतो त्यावेळी त्या नावेतनं जाताना मला सुद्धा भीती वाटली. एवढ्या अशा पद्धतीच्या जे काही एकूण तिथला प्रवास आहे त्या प्रवासातून सुद्धा आमचे सगळे आरोग्यसेवक तिथे जातात आणि सेवा देतात. आता आम्ही तिथं असं करतो की ड्रोनच्या साहाय्याने, म्हणजे विशेषतः ज्यावेळी पाऊस असेल किंवा अन्य काय अडचणी असेल तर ड्रोनच्या साहाय्याने सुद्धा जी औषध आहेत ती औषधं पोहोचवण्यासाठी आता आपण ड्रोनची खरेदी केली. त्याचं पुढच्या महिन्याभरामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभहस्ते त्याचाही आम्ही उद्देश इतकाच आहे की शासनाच्या सगळ्या योजना, या शासनाच्या सगळ्या योजना या अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि जे गरजू आहेत, आवश्यक अशा पद्धतीच्या ज्या सुविधा मिळाल्या पाहिजेत त्यासाठी आपला प्रयत्न.
होऊन जाईल, होऊन जाईल. अर्धा दिवस काढशील. दोन सेल काल 3 दिवस वापरले. दिवस जाईल अर्धा एकाच.